हो feeling proud Indian army जंग के।
तर मी सार्थक शरद धायबर. मी आत्ता चाललोय रिटायर्ड आर्मी ऑफिसर यांची मुलाखत घेण्यासाठी. माझे नाव सार्थक शरद धायबर आणि मी इयत्ता सातवीमध्ये शिकतो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोयाळी पुनर्वसन येथे. आणि आज मला तुमची मुलाखत घ्यायची आहे.
जय हिंद. मी शांताराम पेरू दौंडकर, मुक्काम पोस्ट निमगाव म्हाळुंगी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे इथला रहिवासी असून मी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी आर्मीत भरती झालो.
आर्मीत भरती व्हावा असं तुम्हाला का वाटलं?
अं, त्याचे कारण म्हणजे मी इयत्ता आठवीत असताना मला एक सरांनी कंपास, जॉमेट्री बॉक्स म्हणतात आपण आता इंग्लिशमध्ये, जॉमेट्री बॉक्स गिफ्ट दिला होता आणि त्या जॉमेट्री बॉक्सवर एक आर्मी मॅनचं चित्र होतं आणि वरती हेलिकॉप्टर होतं. तर तेव्हाच मी ठरवलं होतं की आपण आर्मीत जायचं.
तुमची ट्रेनिंग म्हणजे कशी होती?
ट्रेनिंग सांगायचं तर ट्रेनिंग आर्मीची सगळ्यांनाच माहिती आहे, खूप टफ असते. दिनचर्या सुरू होते, म्हणजे आर्मीची ट्रेनिंग सुरू व्हायला सकाळी पाच वाजता ट्रेनिंग सुरू होते, पण त्या अगोदर तीन वाजता उठून तयार व्हायला लागतं आणि करेक्ट पाच वाजता अं, जे सकाळची पी टी असते, पी टी ग्राउंडमध्ये पाच वाजायच्या अगोदर हजर राहायला.
तिथे ड्युटी काय होती?
अं, तर ड्युटीचं सांगायचं झालं तर बेसिक ट्रेनिंग संपल्यानंतर आम्हाला ट्रेड ट्रेनिंग असतं. ॲज ए मी अं, दहावीनंतर ॲज ए टेक्निशियन म्हणून एनरोल झालो होतो. तर त्याच्यामुळं अडीच वर्षाचं टेक्निकल ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर मी अं, भारतीय स- सैन्य दलात ॲज ए कम्युनिकेशन सिस्टम म्हणजे दूरसंचार विभागामध्ये मी टेक्निशियन झालो आणि संपूर्ण चोवीस वर्ष मी दूरसंचार विभागात कार्यरत होतो.
तुमची ड्युटी जॉईन केल्याच्या नंतरचा तुमचा म्हणजे पहिला अनुभव कोणता आला?
अं, तर खरं तर सांगायचा पहिला अनुभव तर असे खूप सारे आहेत, पण एक छोटासा अनुभव सांगेन. अं, मी जे अँड केमध्ये कार्यरत असताना ज्यावेळेस आमचं हे चालायचं सर्चचं ऑपरेशन, तर सर्च ऑपरेशनना आम्ही रेडिओ शॉट घेऊन जायचो ॲज ए सिग्नल म्हणून आणि मिलिटन्सी कॉन्टॅक्ट व्हायचा आमचा. तर एक असा अनुभव आहे मिलिटन्सी कॉन्टॅक्ट होण्याचा. तर आमचे जे कॅप्टन आहेत ते लीड करत होते आणि त्यांचा जो बड्डी पेअर असतो, दोघं जण असतात, बड्डी म्हणजे दोन चालतात त्याला मग आम्ही आम्ही म्हणतो आपल्या बरोबरचा असतो त्याला बड्डी म्हणतो. तर त्या कॅप्टनच्या बड्डीला मिलिटरीने गोळी मारली आणि गोळी मारल्यानंतर तो हायडॉट असा होता, म्हणजे दोन दगडामधून माणूस असा फक्त एका साईडने कुशीने आतमध्ये जाईल असा होता तो. त्या हायडॉटमध्ये आम्हाला माहिती नव्हता, अंधार होता आणि तिकडून फायरिंग घ्यायची. तर आता आतमध्ये किती मिलिटंट आहेत हे आम्हाला माहिती नव्हतं. फक्त तेवढा झाल्यानंतर मग ती ज्याला जो इंजुर झाला त्याला साईडला घेतलं आणि आम्ही ते तो एरिया कॉर्डन केला. कॉर्डन केल्यानंतर आम्ही कॉर्डनचा टाईम आमचा संध्याकाळचा होता.
रात्री अंधार झाला म्हणून आम्ही रिएन्फोर्समेंट म्हणून आम्ही खालून जनरेटर सेट, डिझेल पेट्रोल आणि एक असा टी हुक आणला, कारण का आता आम्हाला आतमध्ये पेट्रोल सोडायचं होतं. आणि तो त्या टायमाला आम्ही ती आपण ह्या साईडला म्हणतो तार काटेरी काटेरी तार, तर आम्ही म्हणतो कन्सन्ट्रेट कॉईल, ती कॉईल टाकून आम्ही रात्रभर वेट अँड वॉचला बसलो. रात्री फक्त एकच मिल्टन बाहेर निघाला. एक मिल्टन बाहेर निघाल्यानंतर सर्वांनी त्याच्यावर फायर केली, तो पडला, त्याला उचललं नाही आम्ही. आणि शेवटी सकाळी आम्ही ते ऑपरेशन केलं की आतमध्ये किती आहेत. आतमध्ये पेट्रोल सोडून आग लावून दिली, कारण आम्हाला माहिती नव्हतं आतमध्ये कोण आणि किती जण आहेत. ही प्रक्रिया आम्ही तीन वेळा केली. तीन वेळा केल्यानंतर शेवटी आम्ही आता आतमध्ये तर जायलाच लागणार आहे म्हणून ग्रेनेड फेकत आम्ही एक एक दोन दोन करून आतमध्ये शिरलो. तर आतमध्ये शिरल्यानंतर आम्हाला पा दिसलं की आतमध्ये चार रूम होत्या आणि आठ माणसं, आठ मिलिटंट्स होते. ते पेट्रोलचं जे ऑपरेशन केलं होतं त्याच्यामुळं ते ऑक्सिजन संपून ते मेले होते. म्हणजे तो एक असा किस्सा आहे की म्हणजे आमच्या माझ्या ज्या फौजी लाईफमध्ये एक नेहमी आठवणीत राहणारा असा किस्सा आहे. Thank you.
तुमची सर्व्हिस कुठे कुठे झाली?
माझी सर्व्हिस बेसिक ट्रेनिंग गोवा, गोव्याला तकरीबन साडेतीन वर्ष आणि फर्स्ट पोस्टिंग माझी देहरादूनला, देहरादूननंतर सेकंड पोस्टिंग हिसारला, हिसारहून पठाणकोट, पठाणकोटहून नागालँड, नागालँडहून J and K, J and केहून परत अहमदाबाद आणि अहमदाबादहून परत जे अँड के आणि शेवटी पोस्टिंग बठिंडा. अशी चोवीस वर्ष कंप्लीट सर्व्हिस, पूर्ण सर्व्हिस करून मी एक जुलै दोन हजार एकोणीस एकोणीसला रिटायर झालो. Thank you.
तुमचे म्हणजे हे आहे ना, हे म्हणजे काय, ह्याचा अर्थ काय आहे?
हे जे आम्ही सर्व्हिस करतो ह्या सर्व्हिसचे जे मेडल आहेत, मेडल म्हणजे आपल्याला प्रशस्तीपत्र, जसं जसं सर्व्हिस केली तसंच तसं. पहिलं मेडल आहे नागालँडचं, दुसरं मेडल आहे जे अँड के ओपी रक्षक म्हणतात त्याला, तिसरं मेडल आहे जे अँड केचं, हे चौथं मेडल आहे ओपी रक्षक, पाचवं मेडल आहे ज्यावेळेस आपल्या देशाचे स्वातंत्र्य पन्नास वर्ष झाले त्यावेळेसचं मेडल आहे. हे लॉंग सर्व्हिस मेडल नऊ वर्ष आणि हे लॉंग सर्व्हिस मेडल वीस वर्षाचे.
मला तुमची मुलाखत दिल्याबद्दल खरंच धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
तुम्ही माझे मा मला आपुलकीने माझ्या माझी मुलाखत घेतली याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय भारत.